महाराष्ट्रीयन पद्धतीची ताकाची कढी बनवण्यासाठी मी इथे 2 मोठे कप भरून ताक घेतले. हे फ्रेश ताक आहे, म्हणजे जे आपण लोणी काढून जे ताक वेगळं करतो ते ताक आहे हे. आणि ते तूप करताना कसं बाजूला काढायचं, ताक कसं करायचं ते मी तुम्हाला या अगोदर दाखवलेलंच आहे. 1 टेबलस्पून बेसन घेतलं आहे मी. फोडणीसाठी मी घेतले 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतले आहेत, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, कोथिंबीर, अर्धा टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून साखर, मोहरी घेतली आहे 1 टीस्पून, हिंग घेतला आहे, हिंग आपण पाव टीस्पून वापरणार आहोत, आणि कढीपत्ता घेतला आहे फोडणीला. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की ताकात आपल्याला हे बेसन वगैरे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ताकात आपल्याला घालायचं आहे बेसन, त्यानंतर हळद, साखर. साखरेमुळे जी आंबट जी टेस्ट असते ना ती थोडीशी बॅलन्स व्हायला मदत होते. आणि मीठ घालणार आहे मी, अर्धा टीस्पून मीठ बस होईल याच्यासाठी. आपल्या चवीनुसार आपण मीठ ॲडजस्ट करायचं. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं. बेसनच्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या अजिबात होता नाही, अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त बेसन आपण घातलं ना तर कढी जी आहे ना ती खूपच घट्ट होऊन जाणार, म्हणून बेसन घालताना पण प्रमाणात घालायचं आपण. हे बघा, ह्या गुठळ्या ज्या आहेत ना ह्या सगळ्या मोडून घ्यायच्या. अशा प्रकारे तुम्ही जर कढी बनवली ना तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही. आता या ताकात सगळं मिक्स झालंय, त्याचा कलर पण बदललाय आपण हळद घातल्यामुळे. हे पहा कशा प्रकारे. आता हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण जेव्हा आपण फोडणी घालणार ना तेव्हा ते घट्ट होत जाणार बेसनमुळे. आता आपण फोडणी करायला घेऊया. फोडणी करण्यासाठी मी इथे कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. 1 टेबलस्पून म्हणजे भरून नाही, थोडंसं कमीच घेतलं आहे. हे पहा, जास्त तेल वापरायचं नाही आहे, खूप ऑइली ऑइली अशी आपल्याला कढी बनवायची नाही आहे. आता हे तेल चांगलं गरम झालं आहे, मी याच्यात घालते मोहरी, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, हा फ्रेश कढीपत्ता, आणि हे थोडंसं परतून घेते. फोडणी आपली खमंग झाली पाहिजे, म्हणजे कढीला टेस्ट चांगली येते. आता यात आपण घालूया पाव टीस्पून हिंग, मस्त खमंग वास येतोय फोडणीचा आपल्या. आता यात घालते कोथिंबीर. थोडी कोथिंबीर मी ठेवली आहे, थोडी आपण फोडणीत घालतो. आता ताक जे आपण घेतलं होतं ना सगळं मीठ वगैरे घालून, ते पुन्हा एकदा असं हलवून घ्यायचं आणि आता ते आपण याच्यात घालूया. आणि हे सगळं चांगलं मिक्स करूया. थोडंसं हलवतच ह्याला उकळी आणायची आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, कढी फुटू शकते. आपण बेसन वापरल्यामुळे आपली कढी फुटणार नाही, त्याला चांगला घट्टपणा पण येईल. हे पहा, अशा प्रकारेच थोडंसं हलवत आपण कढीला पूर्ण उकळायचं नाही आहे, हलकी त्याला साईडने उकळी आली की नाही की बंद करून टाकायचं. आता 5 मिनटं झालेली आहे. 5 मिनटानंतर तुम्हाला दिसेल तर अशी मध्ये त्याला उकळी फुटायला लागली आहे. हे पहा, अशी उकळी फुटली की आपण गॅस बंद करणार आहोत. हे पहा, परफेक्ट अशी ताकाची कढी आपली तयार झाली. अशी आता थोडीशी आपण ती पुन्हा हलवून घ्यायची आहे. हे पहा, उकळी आल्या म्हणजे उकळी फुटायला लागल्यावर पुन्हा थोडंसं आपण त्याला हलवून त्याचं टेम्परेचर जे आहे ते कमी करायचं आहे, नाहीतर ती अशीच ठेवली ना तरी देखील ती फुटू शकते पटकन. म्हणून ही पुन्हा आपण असं हलवायचं, थोडंसं वर खाली केलं ना की थोडीशी ती थंड होते आणि मग कढी आपली सेट होते चांगली. हे पहा कशी मस्त झाली आहे ती. ही कढी आता आपली सर्विंगसाठी तयार आहे.